मृत झालेल्या कुटुंबियांच्या पात्र वारसदाराला शासकीय नोकरी, ॲक्ट्रोसिटी कायद्याअंतर्गत शासन निर्णय जारी. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग शासन निर्णय 20 नोव्हेंबर 2025 अन्वये अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमाअंतर्गत दाखल खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने झालेल्या मृत्यूच्या प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील एका पात्र वारसास गट क व गट ड संवर्गातील शासकीय, निमशासकीय पदावर शैक्षणिक अर्हतेनुसार नियुक्ती देण्यास शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने चंद्रपूर जिल्ह्यातील अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अधिनियमाअंतर्गत खून प्रकरणामध्ये मृत पावलेल्या व्यक्तीच्या वारसांना गट क व गट ड संवर्गातील शासकीय, निमशासकीय पदावर शैक्षणिक अर्हतेनुसार नियुक्ती देण्यासंदर्भात 1 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, सामाजिक न्याय भवन, चंद्रपूर या कार्यालयात कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. सदर प्रकरणातील वारसांनी नियोजित कार्यशाळेला उपस्थित राहून अर्ज सादर करण्याचे आवाहन सहाय्यक आयुक्त विनोद मोहतुरे यांनी केले आहे.